तर स्वागत आहे तुमचं शेतकरी वाईब्स या चॅनलवरती. तर कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षांमध्ये लाभार्थ्यांची फेर छाननी ही करण्यात आली होती आणि या छाननी अंती आता पात्र लाभार्थ्यांना कांदा अनुदान हे वितरित करण्यात येणार आहे आणि वितरित करण्याविषयीचा जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या जी आरमधून आपण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी कोणते आहेत याविषयीची माहिती पाहणार आहोत व या योजनेअंतर्गत वितरित करण्यात येत असलेला निधी हा देखील किती आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती तुम्हाला समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये फेर छाननी अंती पात्र लाभार्थ्यांना प्रलंबित कांदा अनुदान वितरित करण्याबाबत आणि हा जी आर दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आता आपण या जी आरमधून जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयामधून जी माहिती पाहणार आहोत ज्यामध्ये सुरुवातीला असणार आहे या योजनेअंतर्गत कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत म्हणजे कोणत्या कालावधीमध्ये तुम्ही कांदा विक्री केलेला आहे तर त्याच लाभार्थ्यांना या कांदा अनुदानाचा लाभ हा मिळणार आहे व त्याचबरोबर किती लाभ हा मिळणार आहे व यामधील लाभार्थी कोण असणार आहेत या शासन निर्णयामधून आपण या विषयांची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला शासन निर्णय पाहू शकता. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार थेट पणन अनुज्ञप्तीधारक व नाफेड केंद्रांकडे दिनांक एक फेब्रुवारी, आता ही जी माहिती आहे ही शेतकऱ्यांना समजून घेण्यासारखी आहे. तर दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त दोनशे रुपये दोनशे रुपये क्विंटल प्रति शेतकरी मर्यादेत अनुदान हे मंजूर करण्याचा शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये निर्णयात घेण्यात आलेला आहे. तर जे शेतकरी आहेत तर यामधील शेतकरी कोणते लाभार्थी असणार आहे त्यामध्ये असणार आहे एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमधील लाल कांदा विक्री शेतकऱ्यांनी विक्री केलेली आहे तर त्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त दोनशे रुपये क्विंटल प्रति शेतकरीच्या मर्यादेत अनुदान हे मंजूर करण्यात आलेलं आहे आणि त्यावेळचा या मंजुरीचा शासन निर्णय देखील सत्तावीस मार्च रोजी काढण्यात आलेला आहे. तर त्यानुसार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कांदा विक्री केलेल्या परंतु सदर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरील नोंदीमुळे अपात्र केलेल्या सर्व प्रस्तावांची फेरछाननी करून पात्र ठरलेल्या एकूण चौदा हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांना कांदा अनुदानापोटी एकूण रुपये सत सॉरी अठ्ठावीस कोटी बत्तीस लक्ष तीस हजार पाचशे सात रुपये इतका निधी हा वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारची माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. तर कोणते शेतकरी पात्र असणार आहेत व त्याचबरोबर किती अनुदान तुम्हाला प्रति क्विंटलवर मिळणार आहे या सर्व विषयांची माहिती आपण या शासन निर्णयामधून पाहिलेली आहे. तर एकूण जी एकूण जे अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे ते अनुदान असणार आहे अठ्ठावीस कोटी बत्तीस लक्ष तीस हजार पाचशे सात रुपये इतकं अनुदान हे चौदा हजार सहाशे एकसष्ट पात्र शेतकऱ्यांना वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर या शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक दोन, कांदा अनुदान योजना सन दोन हजार बावीस तेवीस योजनेअंतर्गत फेर छाननी अंती पात्र लाभार्थ्यांना कांदा अनुदान वितरित करण्याचा तपशील पुढील प्रमाणे आहे. तर कशा प्रकारे याचं अनुदान वितरित होणार आहे यामध्ये सर्व जिल्ह्यांची नोंद आहे. त्यामधील फेर छाननी अंती पात्र लाभार्थी संख्या किती आहे व कांदा अनुदानासाठी पात्र रक्कम ही किती आहे ही तक्त्यानुसार येथे दाखवण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांचा समावेश आहे. धाराशिव, नाशिक, पुणे ग्रामीण, सांगली, सातारा, धुळे, त्याचबरोबर अशा अनेकही खाली पेजेस दिलेले आहेत. तर जी महत्त्वाची माहिती आहे की जी फेर छाननी अंती जे पात्र लाभार्थी आहेत ते चौदा हजार सहाशे एकसष्ट आहेत आणि त्यांना वितरित करण्यात येत असलेला अनुदान निधी हा अठ्ठावीस कोटी बत्तीस लक्ष तीस हजार पाचशे सात रुपये इतका आहे. तर ही होती शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती कांदा अनुदान योजनेअंतर्गतची.